तुमच्या दारात प्राजक्ताचे झाड आहे का? असेल तर हा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत पाहिला हवा. मंडळी, तुमच्या दारात किंवा तुमच्या घराच्या बागेत पार्किंगमध्ये प्राजक्ताचं झाड असेल तर खरंच तुम्ही नशीबवान आहात. कसं तर चलात मग जाणून घेऊयात. पांढऱ्या शुभ्र पाकळ्या, त्याला नाजूक केशरी देठ आणि हो, मंद मंद सुगंध पसरवणारं झाड असतं प्राजक्ताचं. याला संस्कृतमध्ये पारिजातक असंही म्हणतात. प्राजक्ताचं झाड स्वर्गातून कृष्णाने पृथ्वीवर आणलं. हे झाड कुठे लावावं यावरून सत्यभामा आणि रुक्मिणी यांच्यात वाद झाला. शेवटी सत्यभामाच्या हट्टामुळे पारिजातकाचे झाड सत्यभामेच्या अंगणात लावलं गेलं, परंतु त्याची फुलं मात्र रुक्मिणीच्या अंगणातच पडायची. तेव्हापासूनच पारिजातकाचा सडा दुसऱ्याच्या अंगणात अशी म्हण पडली. पारिजातक हे एक औषधी झाड आहे. याच्या फुलांचा सुगंध मनमोहक आहे. ज्याच्या घराच्या आजूबाजूला हा वृक्ष असतो त्यांच्या घरातील सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर होतात. जिथे प्राजक्तांच्या फुलांचा सडा पडतो त्या ठिकाणी लक्ष्मीचा वास हा असतोच असतो असे म्हटले जाते, कारण की हे फूल माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. म्हणून लक्ष्मीच्या पूजनाच्या दिवशी म्हणजे लक्ष्मीपूजन आपण जे करतो त्या दिवशी प्राजक्ताच्या फुलांचा वापर केला जातो. प्राजक्ताच्या फुलाच्या वासाने ताणतणाव कमी होतो, निरोगी तसेच प्रसन्न वातावरणही तयार करतो. परंतु हा उपाय केवळ आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करण्यात यावा. वास्तुशास्त्रानुसार घराच्या अंगणात प्राजक्ताचे झाड अवश्य असावे. पारिजातकाचं फूल हे त्वचेच्या सौंदर्यासाठी खूप लाभदायक ठरतं. फुलांचा रस आणि पानांपासून बनवलेल्या काढ्याचा नियमित सेवन केल्यामुळे शरीरातील प्रतिकारक शक्ती वाढते. आपण आता प्राजक्ताच्या झाडाच्या पानांचे, फुलांचे उपयोग पाहून घेऊयात, जेणेकरून जीवनामध्ये आनंद आणि समाधान मिळेल. वास्तविक हे उपाय केल्यानंतर कोणताही फरक पडतो असा माझा दावाही नाही आहे. परंपरागत पद्धतीने आलेले हे उपाय आपल्याला केवळ मी मनोरंजनासाठी सांगत आहे. करून पहा, अनुभव आला तर जरूर कळवा. प्राजक्ताचं फुल हे भगवान शंकरांना आणि विष्णूंना खूप प्रिय आहे, म्हणून आपल्या घरातील छोट्या शिवलिंगाला प्राजक्ताचे फुलाने झाकून टाकावे. श्रीकृष्णाच्या मूर्तीला किंवा विष्णू लक्ष्मीच्या फोटोला किंवा श्रीयंत्राला प्राजक्ताच्या फुलाने झाकून टाकावं. इतकी फुलं दररोज वाहता आली तर आवर्जून व्हावी. ज्यांना वाटतं की आपल्या घरात अजिबात किंमत मिळत नाही, आपलं कोणी ऐकत नाही, अशा मंडळींनी प्राजक्ताच्या फुलाचा केशरी रंगाचा छोटासा दांडा असतो ना, तो चुरगळून कुंकवात मिसळून किंवा अष्टगंधात मिसळून आपल्या कपाळी लावा. ज्या मुलामुलींच्या विवाहामध्ये विनाकारण अडचणी येतात अशा मुलामुलींनी प्राजक्ताच्या झाडाखाली वाळूचं शिवलिंग बनवायचं, त्याची स्थापना करायची. 11 दिवसाच्या या शिवलिंगाची तुम्ही स्थापना करा, त्याची उपासना करावी. रोज पारिजातकाची 108 फुलं शिवलिंगावरती अर्पण करावी. आरती करून शिवशंकराला दही भाताचा नैवेद्य दाखवावा. उपासना करणाऱ्याने आधी संकल्प करावा की आपल्या आयुष्यात काय अडचणी आहेत त्याबद्दल शिवशंकराला मनोमन प्रार्थना करावी. ही पूजा आहे ना संध्याकाळी 6 नंतर करायची. शिवलिंगाचं टोक हे उत्तरेकडे असावं. 11 दिवसानंतर हे वाळूचं शिवलिंग विसर्जन करावं. त्या 11 दिवसांच्या कालावधीत एखादे फूल जर आपोआप त्या शिवलिंगावर पडले तर ते फूल एखाद्या डबीत जपून ठेवायचं. धनवृद्धीसाठी श्रीयंत्राला प्राजक्ताच्या फुलाचा गजरा किंवा हार नियमित अर्पण करावा. श्रीसूक्त दररोज म्हणावे. दरवाजावर प्राजक्ताच्या 11 बिया, 1 रुपयाचे 11 नाणे, एक हळकुंड आणि 11 कुंकवाचे लाल केलेल्या 11 अक्षदा पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधून दरवाजावरती बांधून ठेवायच्या. तर प्राजक्ताचा हा छोटासा उपाय, छोटासा तोडगा तुम्ही आवर्जून.